पुढचे केस घेऊया. रबर लावून घेणार आहोत. रबर लावल्यानंतर आपल्याला ही जी पोणी आहे ती मध्ये टाकायची आहे. पोणी मी मध्ये टाकून घेतलेली आहे. हे केस आपल्याला साईडला करायचे आहेत. खालच्या केसांना आपण रबर लावून घेणार आहोत. टाईट असं रबर लावून घ्यायचं आहे. थोडं वरून आपण क्लचर लावून घेणार आहोत. मीशोवरून मी हे एक्सटेन्शन मागवलं आहे, ते आता आपण लावून घेणार आहोत. हे जे क्लचरचे केस आहेत ते आपल्याला असं वरती करायचे आहेत. याखाली आपल्याला जे एक्सटेन्शन आहे ते लावून घ्यायचं आहे. एकदम टाईट असं आपण पिना लावून घेणार आहोत. इकडंही आणि जे पोणीचे केस आहेत ते सोडून घेऊया. एकदम टाईट असं आपलं हे बसलं आहे, ओढल्यावर पण ओढलं जात नाही. पुढचे जे केस आहेत ते आपण पिनच्या सहाय्याने पॅक करून घेणार आहोत. पिन लावून घेऊया, करून घेणार आहोत. हे आता मी एक्सटेन्शन घेतलं आहे, बरोबर आपण इथं मधोमध लावून घेणार आहोत. सुंदर असं हे एक्सटेन्शन लावून घेतलं आहे. हेअरस्टाईल झाली आहे.